ग्रामीण रुग्णालय ऑक्सिजनवर तर डॉक्टर घरी. बुलढाणा जिल्ह्यातील जगप्रसिद्ध लोणार सरोवर येथील लोणारचे ग्रामीण रुग्णालय ऑक्सिजनवर आहे आणि डॉक्टर तर घरी असल्याची अशी अवस्था शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे यांच्या पाहणीत आली आहे. विस्तृत बातमी अशी की लोणार ग्रामीण रुग्णालयात आठ ते दहा निवासी डॉक्टरांची नियुक्ती आहे व सध्या अनेक रुग्ण साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत व रुग्णालयात रुग्णांची रांग लागलेली आहे. शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे त्यांच्याकडे अनेक रुग्ण ग्रामीण रुग्णालयाच्या गलथान कारभाराविषयी तक्रार घेऊन आले असता डॉक्टर बचिरे व त्यांचे पदाधिकारी यांनी ग्रामीण रुग्णालय गाठले तर रुग्णालयात रुग्णांच्या रांगा लागलेल्या होत्या. डॉक्टर ऋतुजा चव्हाण गवई एकमेव डॉक्टर तेथे हजर होत्या व त्या रुग्णांना आजाराचे लक्षण विचारून औषधे लिहून देत होत्या. रुग्णांची तपासणी करण्याकरिता कोणताही डॉक्टर उपलब्ध नव्हता. या रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गाडेकर हे सुद्धा हजर नव्हते. जेव्हा डॉक्टर बचिरे यांनी वैद्यकीय अधिकारी गाडेकर यांना फोनवरून विचारणा केली असता ते अकोला येथे होते. अशा बेजबाबदार व्यवहारामुळे कोणी रुग्ण दगावला तर जबाबदार कोण? येथेच दोन महिन्यापूर्वी एक रुग्ण बेडवर जळून खाक झाला, तेव्हाही एकही डॉक्टर तिथे हजर नव्हता. अशा बेजबाबदार डॉक्टरांवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी जोर धरत आहे. त्यासाठी शिवसेना उबाठा जिल्हा संघटक हे जिल्हाधिकारी यांना भेटून तक्रार देणार आहे असे कळले आहे. यावेळी डॉक्टर बचिरेसह शिवसेना शहर प्रमुख गजानन जाधव, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, ज्येष्ठ शिवसैनिक सुधान आंबोरे, युवा शहर प्रमुख श्रीकांत मादनकर, विभाग प्रमुख तानाजी आंबोरे, अल्पसंख्याकचे अशफाक खान, फहीम खान, प्रकाश सानप, महिला संघटिका तारामती जायभाये, शहर संघटिका पार्वतीबाई सुटे, तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे, उपसरपंच रवी सुटे, ज्ञानेश्वर दुधमोगरे, शेख रफिक, रवी मोरे, अमोल पसरटे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंती इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हॅलो.
हा गाडेकर साहेब, कुठे आहात आपण?
हां. सर, रस्त्यामध्ये आहे, तिकडे पोहोचतोय.
कुठे गेला होतात?
तर काम होतं थोडंसं, त्यासाठी आलेलो होतो.
कुठे कुठे?
अकोल्याला सर.
तुम्ही तर अकोल्यालाच राहता ना?
हो सर, पण तिकडे.
तुमचं रेसिडेन्सच अको अकोल्याला नाही ना?
हो.
तुम्ही काल पण नव्हतात.
नाही, काल होतो सर.
नाही ना, काल नव्हतात तुम्ही, आजही नाहीत. आणि साडेसहा सातला येऊन करणार काय तुम्ही इथे?
सर.
इथले इथे पेशंटची अवस्था खराब आहे, तिथं सगळे पेशंट आलेले आहेत, त्यांना बघणारं कोण नाही.
समोर घे, समोर बाहेरून घे, समोर घे.
हा, आठवड्यातून एक दोन दिवस इथे येता.
हां,
नाही सर, मी आलं की.
जबाबदार कोणी? तुम्हीच आहेत ना इथे, यमो तुम्हीच आहेत ना? हां
हो सर.
हां आता तुम्ही आजच्या नंतर एक दिवस वीकली सुट्टी असते, सुट्टीच्याच दिवशी तुम्ही बाहेर गेलेले पाहिजे, बाकी इथं असावे.
हां सर.
ग्रामीण रुग्णालय लोणार इथे भेट दिली असता
थांबा थांबा, एक मिनटं, एक मिनटं.
तिथले वैद्यकीय अधिकारी हे आठवड्यातून एक किंवा दोन दिवस येतात. अकोल्याला राहतात, अकोल्याहून अपडाऊन करतात आठवड्यातून दोन दिवस. मग हा कारभार चालतो कसा हेच बघण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आणि आजही काल कालही नव्हते, आजही ते हजर नाहीत. आणि फोन केला तर कर्मचाऱ्यांनी त्यांनी बरोबर सांगून ठेवलेले, कोणी कमी कोणी आलं तर असं विचारायचं, सर किती वेळ हे यायला, पोहोचायला किती वेळ आहे. मग ते बरोबर समजून जातात की आणि लगेच सांगतात नाही मी रस्त्यानंच आहे. कुठं गेला होतात? इथे हालचाल रजिस्टर नाही. हालचाल रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते मी कुठे चाललो, काय कामाने चाललो. आठवड्यातून एक दिवस इथे येतात आणि इथला रुग्णालय हे हवेवर सोडून जातात. त्या शिकाऊ डॉक्टरांना कसं कळायच्या मोठ्या मोठ्या आजार आज आजारानं ग्रस्त आहे. लोणार तालुक्यामध्ये अतिवर्षा झालेली, अति पाऊस झालेला आहे, यामुळं अनेक आजारांचं आजारांचं संकट या सामान्य लोकांवर आलेलं आहे आणि त्याला आधार हे सरकारी हॉस्पिटल आहे. जर इथंच डॉक्टर हजर नसतील तर मग त्या लोकांनी करायचं काय? आणि एखादा पेशंट जर दगावला तर त्याची जबाबदारी कुणाची? त्या वैद्यकीय अधिकाऱ्याची, त्या शिकाऊ डॉक्टरची का कुणाची? हे याकडे गांभीर्यानं शासनानं प्रशासनानं लक्ष द्यायला पाहिजे. लोकांच्या जीवाशी खेळू नये, माझी हीच विनंती आहे. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक.